पवार माझ्याबरोबर संदीप भाऊ आहेत. हे स्वित्झर्लंडमध्ये एका फायनान्शियल कन्सल्टन्सी कंपनीमध्ये काम करतात. त्यांनी मुद्दामून एक महिन्याची सुट्टी टाकलेली. कशासाठी? तर इथं येऊन एक तर कुटुंबाला भेटण्यासाठी सुद्धा, तसंच जो आपला हक्क असतो मतदानाचा तो बजावण्यासाठी हे आलेले आहेत. त्याच्याचबरोबर 4-5 त्यांचे जे काही ओळखीचे मित्र असतील त्यांना ते कन्व्हिन्स करत आहेत, तर काय पवार साहेबांबरोबर राहावा आणि तुतारी वाजवणारा हा जो माणूस आहे त्याला मतदान करा. सुप्रिया त्यांच्या मतदारसंघातून ते आहेत. पण महत्त्वाचं काय की त्या काळामध्ये पवार साहेबांमुळे आपल्याला शिक्षणाला काही प्रमाणात मदत झाली होती. ही जाणीव मनामध्ये ठेवून निष्ठेने प्रामाणिकपणे ते मतदान करण्यासाठी इथं आलेले आहेत. या गोष्टी जेव्हा प्रचार करत असताना आम्हाला बघायला मिळतात, जाणवतात. पवार साहेबांनी केलेलं काम फक्त ठराविक लोकांसाठी नसून ते सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी याची जाणीव होते आणि ही जाणीव झाल्यानंतर आमची जबाबदारी किती मोठी हे सुद्धा आम्हाला कळतं. त्यामुळे संदीप भाऊंना मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि विनंती करतो, तुम्हाला जर काही थोडक्यात लोकांना काही सांगायचं असेल तर.
आमच्या शिक्षणापासून आम्ही लहानपणापासून पवारसाहेबच बघत आलोय. जर पवारसाहेब नसते तर शेतकऱ्याचा पोरगा हिंजवडी शिकला नसता, शिंजवडी शिकला नसता तर कुटुंब शेतकऱ्याचं उभं राहिलं नसतं, आणि जर शेतकऱ्याचं कुटुंब उभं राहिलं नसतं तर महाराष्ट्राचं नाव जगात झालं नसतं. म्हणून पवारसाहेबच आणि तुतारी.
Thank you.